आवरलं का रे सिद्धू?
हा.
आवरलं का रे कार्तिक? हा. चल मग शाळेत जाऊ.
पोरं कुठे शाळा चालले का आज? लई लवकर चालले. आज काय भानगडले लवकर चालले शाळेत?
आज शिक्षक दिन आहे ना.
वा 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 वा, आज कोण शिकवणार मग तुम्हाला?
मॅडम, सर, मुली मॅडम होणार आहे, सर. आमच्या मॅडमचं नाव प्रतीक्षा जाधव.
अरे वा, मॅडम तर आल्या. जाधव मॅडम, तुम्ही कुठं चालले मॅडम?
शाळेत.
शाळेत. आज काय आहे शाळेमध्ये? आज साडी वगैरे नेसल्या तुम्ही.
शिक्षक दिन आहे आज.
शिक्षक दिन आहे. वा वा वा. कसे शिकवणार मॅडम तुम्ही आज?
गणित.
गणित. गणित विषयात काय शिकवणार तुम्ही आज?
बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार.
वा.
Good morning, teacher.
मुलांना, sit down.
Thank you, teacher.
मुलांना, आज आपण गणित विषय शिकणार आहोत.
Yes, teacher.
मुलांनो, काढले का पुस्तक?
हो मॅडम.
मुलांनो, पेज नंबर 21 काढा. आपण अपूर्णांक हा धडा शिकणार आहोत.
हो टीचर.
दोन जणात वाटली, समान वाटली.
तर अशा प्रकारे मित्रांनो, शिक्षक दिनाचा छोट्या मुलांचा आपण व्हिडिओ बनवलेला आहे. ज्याप्रमाणे मुलं शाळेमध्ये शिकवतात त्याचप्रमाणे घरी व्हिडिओ बनवलेला आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला सगळ्यांना आवडला तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, सपोर्ट करा, जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा. छोट्या मुलांची कला बघू द्या. भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये.
केले.